मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, पेडगाव फाटी या ठिकाणी मित्रांनो एक बैल एक दुसरा बैल मैदान होणार आहे हे आपल्याला माहीत आहे आणि या मैदानाचे लॉट काल रात्रीच काढण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला मित्रांनो माहीत असेल रेकॉर्ड ब्रेक अशा पद्धतीची नोंदणी मित्रांनो या मैदानासाठी झालेली आहे. जवळपास 86 गट मित्रांनो या मैदानाचे होणार आहेत, म्हणजे 800 प्लस गाड्यांची मित्रांनो नोंद या मैदानामध्ये झाली आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की इतक्या गाड्यांची नोंद कशी झाली, बक्षीस असं किती आहे, तर मित्रांनो बक्षीस हे फक्त 61,000 रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. तरी देखील एवढ्या गाड्यांची मित्रांनो नोंद या मैदानामध्ये झालेली आहे. आणि पेडगाव फाटी ही बैलांना पळण्यासाठी अतिशय सुंदर अशी फाटी आपल्याला माहीत आहे, ते एक कारण असू शकतं आहे. आणि आता बऱ्यापैकी असं मित्रांनो बघितलं जातं आहे की ज्या ठिकाणी मोठं बक्षीस असेल त्या ठिकाणी मोठे नंदी टॉपच्या पायऱ्यामध्ये पळत असतात, त्यामुळे सामान्य बैलगाडी मालकाला या ठिकाणी गुलाल मिळत नाही. त्यामुळे सामान्य बैलगाडी मालक अशा मैदानामध्ये जाण्याचे सध्या मित्रांनो टाळत असतात. त्यामुळेच मित्रांनो या मैदानामध्ये जवळपास 800 प्लस गाड्या आणि 86 गट मित्रांनो होणार आहेत. तर या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नम हिंद केसरी बकासुर हा मित्रांनो 100% पळण्यासाठी येणार आहे. बकासुर हा या मैदानामध्ये पळणार आहे. आणि त्या बकासुरचा गट कोणता, तर मित्रांनो गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6वरती मित्रांनो बकासुरची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 5 तास क्रमांक 6, त्यामुळे पहिल्या 5मध्येच तुम्हाला मित्रांनो बकासुर या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो येण्यासाठी जर काही मित्रांनो उशीर झाला तर पुढं मागं झालं तर गट चेंज करून दुसऱ्या एखाद्या गटामध्ये गाडी मित्रांनो पळू शकतो, कारण मैदान लवकर चालू होणार आहे. त्याच्यामुळे जर बकासूर पोहोचायला उशीर वगैरे झाला तर हा गट सोडून दुसऱ्या गटामध्ये ॲडजस्ट करून गाडी मित्रांनो पळू शकते. त्याबाबत जी काही अपडेट मिळेल ती आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची दावणीला आलेला नवीन समर्थ हा देखील या मैदानामध्ये पळणार आहे आपल्याला माहीत आहे. तर समर्थ हा या मैदानामध्ये कोणत्या गटामध्ये पळू शकतो, तर मित्रांनो याच्यामध्ये गट क्रमांक 23मध्ये एक मित्रांनो रणजित सरांच्या नावानं चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 34मध्ये एक मित्रांनो या रणजित सरांच्या नावानं चिठ्ठी आहे. या दोन्हीपैकी एका गटामध्ये तुम्हाला समर्थ मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर यांच्या नावानं मित्रांनो एक गट क्रमांक 31मध्ये एक चिठ्ठी आहे, ती तास क्रमांक 10वरती आहे. त्यामुळे त्या गटामध्ये तरी समर्थ मित्रांनो पळणार नाही. माझ्या मते मित्रांनो गट क्रमांक 23मध्येच तुम्हाला समर्थ मित्रांनो नवीन नंदी जो नानांच्या दावणीला आहे तो पळताना दिसू शकते. त्यामध्ये जर काही बदल झाला, त्याची जी काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल ती तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.